काल नेरी ग्रामपंचायतने अ, काल ग्रामस काल खरं तर नेरी शहरामध्ये ग्रामसभा होती आणि ग्रामसभेच्या दरम्यान अ, एक अ, नेरी शहरातला बौद्ध समाज संविधान सभागृहाच्या जागेसाठी एकवटला आणि त्या अम, ग्रामसभेच्या अ, मीटिंगला सगळे हजर झाले. ठीक आहे, स्वागत आहे. सगळ्या गावकऱ्यांनी सुद्धा याचं स्वागत करायला पाहिजे. निश्चितच ती एक हक्काची लढाई आहे. मात्र अ, ज्या ज्या जे अति जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना रितसर कुठलीही पूर्वसूचना न देता, नोटीस न देता त्यांनी अ, बळजबरीने म्हणा बेकायदेशीररित्या बुलडोजर चालवला. बुलडोजर चालवायला सुद्धा काही प्रोसेस असते. बुलडोजर चालवणं जर म्हटलं तर त्यांना अगोदर त्यांना बुलडोजर जो कोणी बुलडोजरचा कोणी मालक असेल त्यांना नोटीस द्यावं लागते, त्यानंतर ती प्रोसेस असते. मात्र तसं न करता अ, कुठलंही परमिशन न घेता अ, ग्रा नेरी ग्रामपंचायतीचे सरपंच, काही निवडक सदस्य, महिला सदस्य आणि उपसरपंच एक, बाकी सदस्य सगळे गायब होऊन गेले. मात्र बेकायदेशीररित्या हे सगळं अतिक्रमण काढलं. आपण जर पाहू शकता, हे हे आपण बघू शकता इथं आदिमा बोरवेलचं अ, साधारणतः कित्येक वर्षापासून, सात आठ वर्षापासून इथं हे हे दुकान होतं आणि या दुकानामध्ये अनेक साहित्य होते. मात्र कुठलीही सूचना नाही देता ते हजर नसताना सुद्धा या सगळ्या म- त्यांच्या मालमत्तेची तोडफोड केली. एवढंच नव्हे तर हा इथं मातोश्री ढाबा फॅमिली रेस्टॉरंट आहे. इथं लोक रोज सकाळ संध्याकाळी जेवण करायला यायचे आणि या कसं तरी या धाब्याच्या भरोश्यावर आपला अ, एक अ, ना अ, विनोद उकुंडे नामक व्यक्ती अ, आपल्या या याच्यावर कसं तरी आपला परपंच भागवायचा आणि कसं तरी आपली पोटाची रोजीरोटी अ, भरायचा. अ, अशी ह्या धाब्या अशी इथं परंपरा चालू होती. आपण जर पाहिलं तर एकंदरीत हा एक टपरा आहे. हे सगळी जागा अतिक्रम अतिक्रमित आहे. मात्र अ, ग- ग्रामपंचायतीने कुठलीही पूर्वसूचना न देता यांना बेघर केलं आहे. अ, नक्कीच आपल्यासोबत काही अतिक्रमणधारक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. भाऊ, काय सांगाल, काल तुमचं अ, अतिक्रमण काढण्यात आलं?
नमस्कार, मी किशोर उकुंडे. ह्या माझ्या लहान भावाचा विनोद उकुंडेचा धाबा आहे आणि तो एक लग्न ऑर्डर वाजवायला गेला, पण मी पण गेलो होतो, मी हजर नव्हतो. आणि जवळपास यांनी ग्रामपंचायतचे लोक इथं आले, ग्रामपंचायतचे कर्मचारी म्हणजे कर्म कर्मचारी होते, काही मेंबर होते. मेंबर म्हणल्यापेक्षा उपसरपंच चंद्रभानजी कांबडी होते, रेखा पिसे होते, पद्मा नागदेवते होती आणि एक बौद्ध समाज होता आणि बाकी कोणी इथं नव्हतं. इथं आले, त्यांनी धिंगामस्ती केली, आम्हाला शिवागाडी केले. मी तिथून आढळल्यानंतर मग मी बोललो त्यांना की कसं काय काढता बा तुम्ही, आम्हाला तुम्ही नोटीस नाही दिलं, पूर्व सूचना नाही दिली, काही नाही दिली, हे कसं काय काढता बा तुम्ही? तर नाही, हे आमच्या संविधान भवनची जागा आहे. तर म्हणलं आम्हाला मान्य आहे संविधान भवनची जागा आहे आणि संविधानची सगळ्याला गरज आहे, परंतु तुम्ही ग्रामपंचायतचे कर्मचारी नाही, काही नाही, फक्त विशिष्ट एक बौद्ध समाज फक्त ह्या ठिकाणी आला होता. त्यांनी मला शिव्यागाडी केली, माझ्या पत्नीला शिवागाडी केले की मागावा हे तुम्हाला का समजते संविधान सभागृह, ह्या आमच्या बापाची जागा आहे, संविधान ह्या आमचा आहे. आणि ह्या बौद्ध समाजाला काही विशिष्ट म्हणजे रेखा पिसे सरपंच, राम चंद्रभानजी कांबडी उपसरपंच आणि पद्मा नागदेवते यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला आहे. नेरीमध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमित जागा आहेत. लोकांनी म्हणजे स्वतःचे स्वतः मेंबरांनी सुद्धा अतिक्रम जागेवर घरं बांधले आहेत, त्यांच्या नालीवर घरं आहेत, त्यांचं वाल कंपाऊंड आहे.
बरोबर.
परंतु एक मी मातंग समाजाचा असल्यामुळे, एक गरीब समाजाचा असल्यामुळे हा फक्त माझ्यावर एक विशिष्ट समाजावर अन्याय करणे चालू आहे.
तुम्हाला त्याच्या पहिले काही पूर्वसूचना आली? काल काल चर्चा अशी होती की सहा महिने अतिक्रमणाला व्हायचे, त्याच्यामुळे आम्ही काढू शकतो.
हां हां
जेव्हा मला असं वाटतं जेव्हा काल आम्ही इथं हस प्रत्यक्षात हजर असताना चिमूर पोलीस स्टेशनचे ए पी I Malhari Tadikote साहेब इथं जेव्हा आले आणि त्यांना म्हटलं की तुम्ही यांना पुन्हा पूर्वसूचना दिल्या, अर्ज आम्हाला दाखवा. नाही नाही आम्हाला अर्जाची काही गरज नाही. सरपंच रेखा पिसे यांची आमच्याकडे बाईट आहे की आम्हाला काही अर्जाची गरज नाही, आम्ही हे अतिक्रमण काढू शकतो. सहा महिने व्हायचेच आहेत का?
हो, आम्हाला तो दोन हजार तेवीसमध्ये
तेवीसला तेवीसला दिला.
हां.
त्यांनी नोटीस दिला होता आम्हाला.
मग सहा मला एक सांगा, त्यांचं म्हणणं आहे की अतिक्रमण केल्याला सहा महिने व्हायचे आहे. अतिक अतिक्रमण केल्याला सहा महिने व्हायचे आहे.
नाही आमचं तर हां हां हां
कालच्या चर्चेनुसार सरपंच रेखा पिसे यांच्या सांगण्यानुसार किंवा म्हणण्यानुसार आपण म्हणता येईल, त्यांच्या प्रतिक्रिया अशा उमटल्या काल
दोन वर्ष झाले.
हां
की सहा महिने या अतिक्रमणाला व्हायचे आहेत.
हां
मग तुम्हाला एक वर्षापूर्वी नोटीस कसा काय?
नाही नाही त्यांनी माझं हे अतिक्रमण आहे दोन हजार पंधरामधलं.
दोन हजार तेवीसला
अच्छा.
हां, दोन हजार पंधरामधलं अतिक्रमण आहे आणि त्यावेळेस मी स्वतः मेंबर होतो आणि हे माझ्या भावानं अतिक्रमण केलेलं आहे आणि तेव्हाचं कोणताही नोटीस नाही आला.
हां हां हां
मग नंतर दोन हजार वीसमध्ये यांनी नोटीस दिला आहे, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये नोटीस दिला आहे.
हम्म,
तेवीसमध्ये तेवीसमध्ये आला.
हां, तेवीसमध्ये.
हम्म, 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 हम्म. दोन हजार तेवीसमध्ये नोटीस आला.
हां, त्यानंतर त्यांनी एकही नोटीस दिला नाही.
त्या त्याच्यानंतर एकही नोटीस नाही आला.
अच्छा अच्छा.
आणि जेव्हा इथं आले ते लोक तर त्यांनी सरळ सांगितलं का तुम्हाला नोटीस द्यायची गरज नाही, आमची हुकुमशाही, आम्ही तुम्हाला इथून पाडून टाकू, हकलून टाकू, असं हे एक पद्मा नागदेवते हे बोलत होती.
हां हां हां. हं. तुमचं जेव्हा अतिक्रमण काढत होते तेव्हा ग्रामपंचायतचे लोक होते की कोणते दुसरे लोक होते?
हां, नाही नाही दुसरे लोक होते, बौद्ध
दुसरे लोक
त्याच्याकडे तुमचं प्रूफ आहे का त्याच्या काही?
समाजाचे लोक होते. हो, माझ्याकडे प्रूफ आहे.
कोण कोण लोक म्हणजे बाहेर लोक होते, काय म्हणत होते ते?
हो हो, बौद्ध समाजाचे लोक होते ते. माझ्या पत्नीवर, माझ्या भाऊसुनीवर ते येऊन पडलेत की हे आमच्या संविधानाची जागा आहे आणि जातीवादी त्यांनी शिवागाळी केली
जातीवाचक शिवगाळ, जातीवाचक शिवगाळ,
अच्छा अच्छा.
जातीवाचक शिवगाळ
की तुम्हाला ह्या संविधानाचं काय समजते, तुम्ही मांग समाजाचे आहे, तुम्हाला त्या संविधानाचं काही कळत नाही.
कळत नाही बा.
हां, आमच्या ह्या संविधानात जागा दिली आहे, आम्ही येतो तुम्हाला म्हणजे तुमचं हे सगळं पाडू आम्ही.
मग आमचं असं वैयक्तिक मत आहे, आमचं असं वैयक्तिक मत आहे की बऱ्याच नागरिकांचं मत आहे आमच्या माध्यमातून की संविधान सभागृहाची जागा आहे.
हो,
संविधान सभागृह हे खरं तर म्हणजे महाराष्ट्राचा नाही, देशाचा नाही, जगावरचा अभिमान आहे आणि
बिलकुल.
अभिमान आहे, अभिमान आहे.
गावातही चांगली गोष्ट झाली पाहिजे.
हां,
त्याकरिता ही खरं अर्थानं तुम्ही तर मनमोकळेपणानं मोकळी करून दिली पाहिजे, असं अतिक्रमण काढलं पाहिजे, सगळ्यांचं मत आहे.
बिलकुल बिलकुल. आमचं मत आहे की आम्ही यांनी जर आम्हाला रिसर जर नोटीस दिली असते की तुम्ही काढून टाका, पण यांनी आम्हाला रिसर नोटीस न देता आमच्यावर यांनी हुकुमशाही केली.
हो, आमचं पण म्हणणं तेच आहे. आमच्या गैरहजेरीमध्ये.
सगळ्या सगळ्यांचं अतिक्रमण काढलं का?
नाही काढलं.
नाही नाही नाही
अच्छा.
फक्त एक किशोर डांगे आणि किशोर उकुंडे.
हं. अच्छा.
दोघांचंच काढलं.
किशोर डांगेचं सगळं तोडफोड केलं, त्याचा एकही वस्तू अवजत नाही.
ते हजर नसताना.
माझासुद्धा तोडफोड केलं.
काय काय गेलं तुमच्या इथे?
माझ्या गल्ल्यामध्ये तिथं पैसे वगैरे होते, काही गॅस फ्रीज वगैरे सगळं त्यांनी लाईट तोडफोड केलं, मीटर तोडफोड केला, त्या फ्रीजचे सामानसुद्धा तोडफोड केले, असे त्यांनी त्या केलं.
हां. हं, हं.
पण त्यांनी जप्त सामान केलं नाही, पण नुसती तोडफोड केली त्या लोकांनी.
अच्छा. जप्त केलं नाही, तोडफोड केली.
नाही जप्त फक्त काही माहिती आहे का, त्या खुर्च्या आहेत आणि काही टेबल आहे, बाकी सगळं तोडफोड केलं आहे इथं.
हां. भाऊ, तुमचं सगळा चकनाचूर केलाय.
हो,
भाऊ, माझ्या गैरहजेरीमध्ये हे आले इथं, मला पूर्वसूचना न देता यांनी तोडफोड केलेला हेतू पुरस्पर एक अल्पसंख्याक समाजाचा एक ठराविक उद्देशाने यांनी हे मोडतोड केलं आहे.
हां हं. हां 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 अच्छा.
मी माझं आउटडोअर म्हणजे काम असल्यामुळे बिझनेस माझा सरासरी आज पाच वर्षाच्या आधीपासून आहे.
किती दिवसापासून होतं तुमचं? तुम्ही ग्रामपंचायत हां हां
भावानं अतिक्रमण केलेलं आहे आणि तेव्हाचं कोणताही नोटीस नाही आला. मग नंतर दोन हजार वीसमध्ये यांनी नोटीस दिला आहे, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये नोटीस दिला आहे.
हं, हं,
तेवीसमध्ये तेवीसमध्ये आला,
हां,
हं, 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 हं. दोन हजार तेवीसमध्ये नोटीस आला.
त्या त्याच्यानंतर एकही नोटीस नाही आला.
तेवीसमध्ये हां. त्यानंतर त्यांनी एकही नोटीस दिला नाही.
अच्छा अच्छा.
आणि जेव्हा इथं आले ते लोक तर त्यांनी सरळ सांगितलं का तुम्हाला नोटीस द्यायची गरज नाही, आमची हुकुमशाही, आम्ही तुम्हाला इथून पाडून टाकू, हकलून टाकू, असं हे हे पद्मा नागदेवते हे बोलत होती.
हां हां हां. हं. तुमचं जेव्हा अतिक्रमण काढत होते तेव्हा ग्रामपंचायतचे लोक होते की कोणते दुसरे लोक होते?
हो. नाही नाही, दुसरे लोक होते, बौद्ध समाजाचे लोक होते.
दुसरे लोक आहेत. त्याच्याकडे तुमचं प्रूफ आहे का त्याच्या काही?
हो, माझ्याकडे प्रूफ आहे.
का कोण कोण लोक म्हणजे बाहेर लोक होते, काय म्हणत होते ते?
हो हो, बौद्ध समाजाचे लोक होते ते. माझ्या पत्नीवर, माझ्या भाऊसुनेवर ते येऊन पडलेत की हे आमच्या संविधानाची जागा आहे आणि जातीवादी त्यांनी शिवागाळी केली
जातीवाचक शिवीगाळ, जातीवाचक शिवीगाळ,
अच्छा अच्छा.
जातीवाचक शिवीगाळ
की तुम्हाला ह्या संविधानाचं काय समजते, तुम्ही मांग समाजाचे आहे, तुम्हाला त्या संविधानाचं काही कळत नाही.
कळत नाही बा.
हां, आमच्या हे संविधानात जागा दिली आहे, आम्ही येतो तुम्हाला म्हणजे तुमचं हे सगळं पाडू आम्ही.
भाऊ, आमचं असं वैयक्तिक मत आहे, आमचं असं वैयक्तिक मत आहे की नाग- बऱ्याच नागरिकांचं मत आहे आमच्या माध्यमातून की संविधान सभागृहाची जागा आहे.
हो,
संविधान सभागृह हे खरं तर म्हणजे महाराष्ट्राचा नाही, देशाचा नाही, जगावरचा अभिमान आहे आणि
बिलकुल.
अभिमान आहे, अभिमान आहे.
गावातही चांगली गोष्ट झाली पाहिजे.
हां,
त्याकरिता ही खरं अर्थानं तुम्ही तर मनमोकळेपणानं मोकळी करून दिली पाहिजे, असं अतिक्रमण काढलं पाहिजे, सगळ्यांचं मत आहे.
बिलकुल बिलकुल. आमचं मत आहे की आम्ही यांनी जर आम्हाला रिसर जर नोटीस दिली असते की तुम्ही काढून टाका, पण यांनी आम्हाला रिसर नोटीस न देता आमच्यावर यांनी हुकुमशाही केली नुसतं
हो, आमचं पण म्हणणं तेच आहे. आमच्या गैरहजेरीमध्ये
सगळ्या सगळ्यांचं अतिक्रमण काढलं का?
नाही काढलं.
नाही नाही नाही
अच्छा.
फक्त एक किशोर डांगे आणि किशोर उकुंडे.
हं. अच्छा.
दोघांचंच काढलं,
किशोर डांगेचं सगळं तोडफोड केलं, त्याचं एकही वस्तू अवजत नाही.
ते हजर नसताना.
माझंसुद्धा तोडफोड केलं.
काय काय गेलं तुमच्या इथे?
माझ्या गल्ल्यामध्ये तिथं पैसे वगैरे होते, काही गॅस फ्रीज वगैरे सगळं त्यांनी लाईट तोडफोड केलं, मीटर तोडफोड केला, त्या फ्रीजचे सामानसुद्धा तोडफोड केले, असे त्यांनी त्या केलं.
हां. हं.
पण त्यांनी जप्त सामान केलं नाही, पण नुसती तोडफोड केली त्या लोकांनी.
अच्छा. जप्त केलं नाही, तोडफोड केली.
नाही जप्त फक्त काही माहिती आहे का, त्या खुर्च्या आहेत आणि काही टेबल आहे, बाकी सगळं तोडफोड केलं आहे इथं.
हां. भाऊ, तुमचं सगळा चकनाचूर केलाय.
हो.
भाऊ, माझ्या गैरहजेरीमध्ये हे आले इथं, मला पूर्वसूचना न देता यांनी तोडफोड केलेला हेतू पुरस्पर एक अल्पसंख्याक समाजाचा एक ठराविक उद्देशाने यांनी हे मोडतोड केलं आहे.
हां. हं. हां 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 हां. अच्छा.
मी माझं आउटडोअर म्हणजे काम असल्यामुळे बिझनेस माझा सरासरी आज पाच वर्षाच्या आधीपासून आहे.
किती दिवसापासून होतं तुमचं? तुम्ही ग्रामपंचायत चिठ्ठी देता असंही माहीत झालं मला.
हो, मी ग्रामपंचायतची चिठ्ठी दर महिन्याला भरतोय मी विलास कांबळीकडे दर महिन्याला मी चिठ्ठी देतो.
हो हो हां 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 हां.
आणि परत माझ्या दुकानी जे तोडफोड केली तर सामान होतं, भरपूर सामान होतं, एक काहीच अवजत नाही.
एक तीन नाही आवाज येते तो.
माझ्या सरासरी एक लाखाचं नुकसान झालेलं आहे.
हां
इथून काही वस्तू चोरीला गेलेल्या आहेत, काही केबल भेटले, माझे प वॉटर पंप वगैरे असतात.
हां हां हां
आता ते ग्रामपंचायतची जी जिम्मेदारी आहे, पद्मा नागदेवते, सरपंच, रेखाताई पिसे आणि जे ग्रामसेवक भाऊ आहेत त्यांना त्यांना जर नोटीस जर मला दिला त्यांनी तर आवक जावक रजिस्टरवर त्यांनी मला दाखवावं का कोण्या तारखेला त्यांनी नोटीस दिला, आमच्या सह्या कुठं आहे.
हां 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 हां. हं, हं, हं. हं, हं. हां.
मला फक्त एकच नोटीस आला. आणि ज्या ज्या सगळ्या लोकांना जेव्हा नोटीस दिल्या होत्या तर सगळ्यांना हटवायला पाहिजे, एका एका विशिष्ट व्यक्तीचा हटवायला नाही पाहिजे.
हं.
यांनी कायदा सगळ्यांना समान आहे.
बरोबर. हो. हं.
संविधान हेच शिकवतो का सगळ्यांना न्याय द्या, एका विशिष्ट समाजासाठी नाही.
हं, हं, हं.
जो मातंग आहे, एक कलार आहे, एक कुणबी आहे, तेली आहे, असे अशाला नको.
हं, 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 हं.
गावात कितीतरी ग्रामपंचायत मेंबर लोकांचे अतिक्रमण आहेत, नाल्यावर दुकानं आहेत, कधी कमरे खाली करून देऊ शकत नाहीत.
हं. हं.
आणि तुम्ही गावाची सुधारणा करा ना.
हं, हं, हं. हो.
तुमच्या ज्या मेंबर लोकांच्या घराजवळ हागून भरतात लोक, तुम्ही ते सुधारणा करू शकत नाहीत तर इकडं बाहेर काय सुधारणा करता?
बरोबर. हो, हो. बरोबर आहे.
अरे तुमच्या गाया गावाचा जर जे कायापालट पाहत असेल तर तुमच्या नजरावरून दिसते ह्या नेरीचा विकास किती झाला.
हां. हो. बरोबर.
तुम्ही एखाद्या विशिष्ट समुदायाकडून कोर्ट कचेरी भांडून महत्त्वाचं ते आम्ही कोर्टात भांडू शकतो भाऊ, आम्ही पण कोर्टात भांडू शकतो, पण तुम्ही आज ग्रामपंचायत ते भांडत आहे कोर्टामध्ये, कोणाच्या पैशातून खिशा खिशातून पैसा जात आहे हा?
हो, हो. हं, हं, हं. हं. हो, सामान्य माणूस.
गावकऱ्यांचा
आमच्या खिशातून.
हां.
एका विशेष समाजासाठी तुम्ही कोर्ट कचेरी भांडून राहिले, बरोबर आहे.
हो. बरोबर आहे.
माझ्या दुकानावर तुम्ही बुलडोजर चालवले, कोणाच्या सांगण्यावरून चालवले?
हो. हो.
पद्मा नागदेव ते चालवलं, बरोबर आहे.
हो. हो.
मेन कारणीभूत पद्मा नागदेव ते रेखाताई पिसे आणि ग्रामसेवक
हो. हो.
त्यानं पदाचा गैरवापर केला.
हे याच्या पदाचा गैरवापर केला. इथलं
काल स सदस्य किती होते?
काल एक फक्त पद नव्हते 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 नाही, ते पण नव्हते.
पिंटू खाटीक, संदीप पिसे, वसंता कांबडी, बरेच ग्रामपंचायत सदस्य आहे.
कोणीच नव्हती इथं.
नाही, फक्त चंद्रभान कांबडी उपसरपंच
चंद्रभान कांबडी
हां, हां.
आणि पद्मा नागदेवते आणि रेखाबाई पिसे हे फक्त तीनच लोक होते.
हं, हं. हं, हं, हं.
मी पण हजर नव्हतो,
आणि हे पुरुषपूर आले आहेत, यांनी आम्हाला नोटिसा दिली, काय नाही
हां.
आम्ही काही नाही, मोडतोड केले यांनी, आम्हाला काही सूचना न देता, कॉल न करता.
दिली, आम्ही हजर पण नव्हतो.
ग्रामपंचायत सचिव काल इथं हजर होते, त्यांना आपण विचारणा केली असता त्यांनी काय उत्तर दिलं?
हा हा त्यांनी सांगितलं का माझा याच्यात काहीच नाही बा रोल म्हणून.
नाही, प्रशासक म्हणून प्रशासनाचे कर्मचारी आहेत ना, जेव्हा maharashtra शासनाचा ग्रामपंचायत विश्वास नसते, शासनाचा ग्रामपंचायत विश्वास नसते, तेव्हा एक
नाही. हां हां
प्रशासकीय अधिकारी,
विश्वासी म्हणून, एक विश्वासू माणूस म्हणून नेमलं जाते कुठे ग्रामपंचायतला सचिव म्हणून.
हम्म.
त्याच्याकडे आपण मायबाप याच्या अर्थानं आपण पाहिलं पाहिजे आणि त्यांनी वागणूक पण आपल्याला लेकरासारखीच दिली पाहिजे, गावाला सगळ्यात समान.
हां
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे सगळ्याचे अतिक्रमण काढायला पाहिजे. मात्र ते न करता ग्रामपंचायतचे सचिव जे आहेत त्यांनी तुमचे म्हणजे आता जर आपण इथं पाहिलं भयंकर परिस्थिती आहे.
भेदभाव झाला इथं,
आपल्याला आपल्याला उभं उभं करायला किती वेळ लागला असेल,
हे भेदभाव केला, भेदभाव भेदभाव करण्यात आला,
हां.
प्रचंड मेहनत घ्यावी लागली असेल. सहा सात वर्षापासून तो माणूस चिठ्ठी देत आहे ग्रामपंचायतला आणि हे अशा पद्धतीचं पंधरा मिनिटात सगळं बुलडोजर चालवून हे करणे आणि बाकीच्यांना जशाच्या तसं राखून ठेवणे, खऱ्या अर्थानं हे ग्रामपंचायतनं अतिशय या अतिक्रमणधारकावर अन्याय केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या फंडातून पन्नास ते स पन्नास ते साम आपल्या तुमचे आमचे सगळ्या जनतेचे पन्नास ते साठ ते सत्तर हजार रुपये एक लाखाच्या आसपास प अतिक्रमणधारकावर यांनी पैसे कोर्टामध्ये पैसे खर्च केले, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही आणि यांना हे आपापला खर्च काढतात असे काही नागरिकांमध्ये चर्चा आहे आणि यांना टार्गेट करून हे सगळं काढलं गेलं.
आमच्या पोटावर लात मारले यांनी, उपयोग नाही.
असो, या यापुढे नेरी ग्रामपंचायत आता कुठली भूमिका घेणार आहे आणि सगळ्याकडे दबंगिरी दाखवत सगळ्यां सगळ्यांवर कारवाई करणार का, असाच बुलडोजर चालवायची हिंमत करणार का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. भाऊ.